बीडमधून अतिशय विचित्र घटना समोर येत आहे. महाराष्ट्रामध्ये अशी घटना कधीच घडली नव्हती. आता ही घटना आहे मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचलेली आहे. मग त्या शेतकऱ्यासोबत असं काय घडलं होतं की संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला, संपूर्ण गाव गोळा झाला होता तो चमत्कार बघण्यासाठी. ही संपूर्ण घटना पाहूया. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा हा शेतकरी आपल्या शेतामध्ये गेला तेव्हा त्याला आश्चर्याचा धक्का बसला. त्यानंतर संपूर्ण गाव गोळा झालं आणि त्यानंतर तो प्रकार समोर आला. साधा शेतकरी होता तो गणपत जाधव. अंगावर फाटकी पण स्वच्छ कपडे, चेहऱ्यावर मेहनतीची रेषा आणि डोळ्यावर सतत भविष्याबद्दल एक छोटंसं स्वप्न होतं. त्याची संसाराची गाडी फार मोठी नव्हती, पण एका छोट्याशा 1 एकर जमिनीवर त्याने आयुष्याचा भरोसा ठेवला होता. म्हणजे तो एका एकरमध्ये चांगलं पीक घेत होता. 2 ते 3 एकरवाल्यांना जे जमत नाही तो शेतकरी एका एकरातून पीक घेऊन तो उत्पन्न काढत होता. परंतु जेव्हा तो शेतात गेला तेव्हा त्याला आश्चर्याचा धक्का बसला. त्याच्या पायाखालची जमीन सरकली. एक दिवस असा आला की त्याच्या त्या एकमेव आधाराच्या जमिनीला असं काही झालं की संपूर्ण गाव हादरून गेला, तो सुद्धा हादरून गेला. हा जो गणपत होता साधारण 40चा, पत्नी लक्ष्मी, 2 मुलं सोनू आणि राणी. कुटुंब लहान होतं पण त्यांचा आनंद मोठा होता. रोज सकाळी गणपत बैलजोडी घेऊन शेतावर जायचा. मग तो शेतात काम करायचा. गावातले लोक त्याच्यावर नेहमी कौतुकाने बघायचे. गणपत, तुझी जमीन फक्त 1 एकर आहे, पण तू तिचं सोनं करून दाखवलंस रे, असं सतत म्हणायचे. गणपत हसून उत्तर द्यायचा, जमीन किती आहे याला काही अर्थ नाही, तिच्यावर आपली माया किती आहे हे महत्त्वाचं आहे, तो सतत म्हणायचा. आता आपल्या सर्वांना माहीत आहे की यावर्षी पावसाळा नेहमीपेक्षा जास्त सुरू झाला. अक्षरशः अनेक ठिकाणी पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु या शेतकऱ्याच्या शेतामध्ये असं काय घडलं की संपूर्ण गावात चर्चा झाली. गरीब शेतकऱ्यांचं स्वप्न काय असतं तर यावेळेस ज्वारी असेल किंवा कुठलं पीक असेल ते चांगलं घ्यायचं आणि मुलांना नवे कपडे घेता कसे येतील, त्याचबरोबर मुलांना शाळेत चांगलं शिकता कसं येतील, हेच गरीब शेतकऱ्यांची स्वप्न असतात. परंतु निसर्गाने अचानक आपला रंग दाखवायला लागला तर ते सुद्धा त्यांच्या आयुष्यात नसतं. परंतु इथे तर वेगळाच चमत्कार घडला. पावसाचे ढग थांबायचे नाव घेत नव्हते यावर्षी. परंतु काय झालं या घटनेत ते पाहत. गणपत शेतकरी जो होता त्याला कधीही वाटलं नसेल की आपल्या आयुष्यात असं काही घडेल. मग त्या रात्री भरपूर पाऊस झाला होता. वीज कडकडली, वारा सुटला, आकाश काळंभोर झालं आणि मग प्रचंड पाऊस पडला. सर्वत्रच पाऊस आहे, बीड असो किंवा कुठलाही जिल्हा असो, यावर्षी भयानक पूर परिस्थिती निर्माण झाली आणि तसंच बीडमध्ये भरपूर प्रमाणात पाऊस झाला आणि मग ती घटना घडली.
गणपतच्या पत्नीने घाबरून विचारलं की गणपत, हा पाऊस थांबेल का? आपली जमीन नदीकाठी आहे, काही अपघात झाला तर? गणपतने सांगितलं की काळजी करू नकोस लक्ष्मी, निसर्गावर आपला विश्वास नसला तरी आपण देवावर भरोसा ठेवू शकतो. परंतु दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर जे काही दृश्य त्याने बघितलं, गणपतच्या आयुष्याचा पाया डळमळून गेला. त्याने असं कधीच बघितलं नव्हतं की जे ते त्याच्या शेतामध्ये त्याला दिसलं. गणपतसोबत असं काय घडलं की सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. भारतातील शेतकरी हा खरा अन्नदाता आहे. आपल्या श्रमाने तो जमीन कसतो, पीक घेतो, पण संपूर्ण देशाचं पोट तो भरतो. पण स्वतःच्या घरातील पोरांना मात्र तो चांगले शिक्षण, चांगले कपडे, पोटभर अन्न यासाठी झगडताना दिसतो. शेतकऱ्याची पोरे ही केवळ काही घरांची कहाणी नसून भारतातील लाखो शेतकऱ्यांच्या जीवनाचे वस्तुनिष्ठ दर्शन आहे. शेतकऱ्याचे जीवन म्हणजे संघर्षाचे दुसरे नाव. कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टी, कधी बाजारातील दरकपात तर कधी कर्जबाजारीपणा, या सगळ्यांचा फटका थेट शेतकऱ्यांना बसत असतो. परंतु ही तर नवीनच घटना, नवीनच एक गोष्ट जी आहे ती व्हायरल होत आहे. नवीनच थरारक दृश्य त्या शेतकऱ्यासमोर होतं. अशी घटना आजपर्यंत घडलेली नाही आणि त्यानंतर सर्व महाराष्ट्र हादरून गेला. शेतकऱ्यांच्या पोरांना शिक्षण ही मोठी झुंज असते. गावातील मग शाळा कधी शिक्षकांच्या कमतरतेमुळे तर कधी सोयीसुविधा नसल्यामुळे मागे पडतात. कॉलेजला जायचं झालं तर शहरात जावं लागतं. मग गणपतच्या मुलांसोबत सुद्धा असंच घडलं होतं. पैशाअभावी ते शक्य नव्हतं, त्यामुळे हुशार मुलंही शेतमजूर किंवा छोटे मोठे काम करून घरखर्चाला हातभार लावतात. शेतकऱ्याचं उत्पन्न पावसावर अवलंबून असतं, परंतु अशी भयानक परिस्थिती आणि असा जर अद्भुत चमत्कार त्यांच्या आयुष्यात घडला तर त्यांचं खूप वाटोळं होत असतं. आजकालचे शेतकरी जे आहेत कर्जाशिवाय पीक घेऊ शकत नाहीत अशी परिस्थिती त्यांची झालेली आहे. बियाणं, खत, औषध, वीज, डिझेल सगळ्याचा खर्च जास्त, बाजारभाव मात्र कमी. शेतकऱ्यांनी घेतलेलं कर्ज फेडणं अशक्य होतं. त्याचे परिणाम शेतकऱ्याच्या पोरांवर होतात. अनेकदा त्यांना शिक्षण अर्धवट सोडून मजुरीला जावं लागतं. काही वेळा बापाने कर्जाच्या नैराश्यातून टोकाचं पाऊल उचललं तर त्यांची पोरे अनाथ होऊन भटकंतीला लागतात. आणि यावेळेस पडलेल्या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. तुम्ही त्या प्रकारच्या घटना बघितल्या असतील की अक्षरशः लोकांनी आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. अक्षरशः लोकांचे 9-10-10 एकर जी जमीन आहे ती पाण्याखाली गेलेली आहे, ती वाहून गेलेली आहे. मग या गणपत शेतकऱ्यासोबत असं काय घडलं की सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला, सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. गणपत अशाच प्रकारे पाऊस पडल्यानंतर तो शेतावर गेला होता आणि समोरचं दृश्य पाहून तो थिजला. त्याची 1 एकर जमीन जी होती, त्याचा श्वास, त्याचं जीवन, त्याचं भविष्य पुराच्या पाण्यात अक्षरशः नाहीसं झालं होतं. परंतु फक्त नाहीसंच झालं नव्हतं तर ती भयानक घटना त्याच्या जमिनीसोबत घडली होती. तो पाण्यात उभा राहून बघत राहिला, त्याचे डोळे भरून आली.
माझ्या मुलांचं उद्याचं स्वप्न होतं, हे सगळं एका क्षणात वाहून गेलं रे देवा, असं तो म्हणाला. गणपत जमिनीवर कोसळला. गावातील इतर शेतकरी त्याला धीर देण्यासाठी आले, पण त्याच्या कानावर काहीच शब्द पडत नव्हते. मग असं काय घडलं होतं? जेव्हा तो तिथे त्याची जमीन बघायला गेला होता, पाऊस भयंकर पडल्यानंतर तो सकाळी तिथे पोहोचला होता आणि त्यानंतर तो त्याची जमीन बघत होता. परंतु अक्षरशः त्याची जमीन जी होती 2 ते 3 फूट अक्षरशः खोल ती जमीन पाण्याने त्याची सर्व माती वाहून गेली होती. त्याच्या आजूबाजूची जी जमीन होते आणि त्याची जमीन कुठली कोणाची जमीन आहे हेच ओळखू येत नव्हतं. त्याची अक्षरशः जमीन नकाशातून मिटली का काय अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. त्याची जमीन कुठली आहे हे नक्की त्याला समजत नव्हतं. अशा प्रकारची भयानक परिस्थिती तिथे निर्माण झाली होती. आता गावातल्या काही लोकांनी मदतीसाठी हात पुढे केला. गणपत, काळजी करू नकोस, आम्ही सर्व तुला उभा करू असं. मग सरपंच आले, तहसीलदार आले, मग सरकारकडून मदत मिळेल अशी त्याला आश्वासनं दिली गेली. परंतु त्याची जमीन जी होती ती भयानक परिस्थिती त्याच्या जमिनीची झाली होती. अक्षरशः जमीन त्याची कोणती आहे हेच त्याला समजत नव्हतं, कारण की जमीन जी आहे आणि त्याची जमिनीतील जी माती आहे अक्षरशः संपूर्ण माती वाहून गेली होती. त्याचा बांध कुठला कुठे होता हेच काहीच समजत नव्हतं. अशी भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर हे चित्र सगळीकडेच आहे. अक्षरशः बीड जिल्हाच काय तर संपूर्ण महाराष्ट्रात भयंकर पाऊस असा प्रचंड पडत आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. तर अशा घटना समोर येऊ लागलेल्या आहेत की शेतकऱ्यांची आपली जमीन ओळखता येईना, शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यांची शेतातील जमीन जी आहे, त्यांची माती आहे वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांना आपली जमीन कोणती आहे हेच ओळखता येईना. आता यावर उपाय सरकार काय काढणार आहे ते आता लवकरच आपल्याला समजेल. तसेच शेतकऱ्यांना फक्त प्रति हेक्टर 8,000 रुपये असं सरकार देण्यात येणार आहे, सरकारने घोषित केलेले आहे आणि सर्वांना म्हणजे ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना अशा प्रकारे मदत मिळणार आहे. परंतु फक्त 8,000 पुरेसे आहेत का हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. ही परिस्थिती फक्त एका शेतकऱ्यांचीच नाही तर संपूर्ण अनेक शेतकऱ्यांची परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की त्यांची जमीन त्यांना ओळखता येईना.